अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव नाशिक शहरात सोनसाखळी चोरीच्या घटना वाढल्या असताना छावणी पोलिसांनी एका मोठ्या गुन्ह्याचा पर्दाफाश केला आहे. दिवसाढवळ्या एका वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून पळ काढणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
छावणी पोलीस ठाणे हद्दीमधील लोढा भवन सटाणा रोड MB chemical समोर दिनांक 22/7/2025 रोजी सकाळी 8:45 वाजता जे चंद्रकांत दत्तात्रय शिरोडे यांची आई ज्या आहेत, तर त्या सकाळी पायी चालत असताना एक इसम, संशयित इसम हा टू व्हीलरवरती आला. बर्गमॅन गाडी होती त्याच्याकडे आणि हेल्मेट घातलं होतं त्यांनी आणि कोण त्या रस्त्याला कोणी नाही याचा फायदा घेत त्या माऊलीच्या गळ्यातील चेन हिसकावून तो नाशिक या दिशेने रवाना झाला. आणि तात्काळ त्यानंतर LC पथक असतील, आमचे DB पथक असतील, ते त्यांच्या मागं पाठलाग करत नाशिक या दिशेने रवाना झाले. दरम्यानच्या काळामध्ये हा जो आरोपी आहे त्याचा दुसरा एक साथीदार जो आहे तो नाशिकमध्ये होता. यांनी ज्या ह्या गुन्ह्यात वापरलेली जी बर्गमॅन आहे तर त्यांनी तिथंच ती विल्लोळी या ठिकाणी लावली आणि दुसरा जो आरोपी आहे पल्सरवर होता, त्याच्या पल्सरवर हा दोघं बसले आणि पुन्हा एक तिथं एक चेन स्नॅचिंग केली नाशिकमध्ये. आणि चेन स्नॅचिंग करत असताना आडगाव पोलिसांनी त्यांना, ते गाडीवरून पडले, त्यानंतर दोघं पळाले. आडगाव पोलिसांनी पाठलाग करून एकाला पकडला, दुसरा फरार झालेला आहे. आपल्या गुन्ह्यामध्ये जी गाडी वापरलेली आहे ती गाडी पण या ठिकाणी मिळून आली आणि माऊलीच्या गळ्यातील चेन आहे तर चेनसुद्धा ह्या आरोपीकडे मिळून आलेली आहे. हा जो पकडलेला आपल्या आरोपी जो आहे त्याचं नाव आहे हसन अली हसन अफसर उर्फ अबू मेला आणि दुसरा जो आहे त्याचा साथीदार पळून गेलेला कासिम अफसर इराणी. हे दोघं जे आहेत आंबेवली, तालुका कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणचे आरोपी आहेत आणि यांच्याकडून आणखी गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने तपास चालू आहे. सध्या जो अली हसन अफसर जो आहे तो सध्या आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहे, त्याला आज कोर्टासमोर हजर करतो आहे. पुढील तपास जो आहे ते PSI Chaudhari करत आहेत.
याच्याकडून अजून काही चेन स्नॅचिंगचे प्रकार उघडकीस आले होण्याची शक्यता आहे का आलेली आहे?
आता सध्या इंट्रोगेशन चालू आहे. हा दुसरा जो साथीदार आहे कासिम अफसर, हा तो त्याच्या CDR मध्ये आपल्याला या ठिकाणी तो मालेगावमध्ये आल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि हा जो पकडलेला आहे याच्याकडून आता इंट्रोगेशन करून आणखी पण गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे.
दोघांचं वय किती झालं आणि सध्या कुठे राहतात ते नाशिक?
हे दोघांचं वय 25च्या आसपास आहे आणि दोघं जे आहेत ते आंबिवली कल्याण, ठाणे जिल्हा या ठिकाणी इराणी वस्तीत राहतात ते.